जातं. त्याचप्रमाणे हे एक जागृत देवस्थान आहे आणि ह्या जागृत देवस्थानवरची जर कहाणी सांगायची तर चिंतामणी पार्श्वनाथ भगवंताची मूळ मूर्ती ही ज्यावेळेस मूर्ती खंडन करणारे राजे ह्या भारत देशामध्ये आले, त्यावेळेस भाविकांनी ती एका भुयारामध्ये लपून ठेवली. परंतु कालांतराने एक गाय रोज त्या भुयारावर जाऊन दूध झरत होत असत आणि ते संपतरावजी म्हणून एक पाटील त्या गावचे पोलीस पाटील होते, त्यांच्या आजीने ते पाहिलं. पाहिल्यानंतर त्यांना आश्चर्य झालं. त्यांनी आपल्या सर्व आप्तेष्टांना बोलवलं आणि सांगितलं की अशा अशा प्रकारचं इथं ही गाय रोज येऊन दूध झरवते. मग गावचे लोक एकत्र होऊन त्यांनी ती जी शिला होती ती शिला बाजूला केली. खाली भुयारामध्ये चिंतामणी पार्श्वनाथ भगवंताची मूर्ती सापडली. त्या मूर्तीवर प्रसिद्धी लिहिलेली होती. त्याच्यावर आमच्या समाजाची जी मूर्ती असते त्याच्यावर केव्हा तिचं प्रतिष्ठित झाली, काय झालं, कोणी केली वगैरे सगळं त्याच्यावर लिहिल्या जातं, ते त्याच्यावर लिहिलेलं होतं. त्यावेळेस त्यांनी गावच्या लोकांनी असं पाहिलं की ही मूर्ती jain समाजाची आहे. आसपासच्या गावच्या jain समाजाच्या लोकांना बोलून ती मूर्ती त्यांनी त्यांना दिली. jain समाजानेही त्या मूर्तीची पुन्हा प्रतिष्ठा करून ती मूर्ती त्या जागेवर ठेवली. परंतु कालांतराने असं म्हणलं जातं की कोणीतरी प्रदोषिला बाईची सावली तिच्यावर पडली आणि ती मूर्ती खाली पडून तिचे दोन भाग झाले, दोनच भाग झाले. मग कोणत्याही खंडित मूर्ती ही पूजनीय नसते. तिथल्या ट्रस्टी, त्यावेळेसच्या ट्रस्टीने असा विचार केला की ही मूर्ती आम्ही विसर्जन करू आणि नवीन मूर्ती आणून इथे स्थापन करू. परंतु योगायोगाने जे ट्रस्टी होते, एक दोन ट्रस्टीच्या स्वप्नामध्ये लच्छीरामजी म्हणून एक कासलीवालजी होते, त्यांच्या स्वप्नात गेली की मला तुम्ही विसर्जित करू नका. आणि जी नवीन दुसरी मूर्ती आणली होती जिंतूरच्या मंदिरातून, ती मूर्ती ही आत येण्यास तयार नव्हती. असे दोन्ही प्रकारचे अतिशय तिथे झाले आणि त्या मूर्तीला मग jain समाजांच्या लोकांनी 7 दिवसापर्यंत तूप आणि साखरामध्ये ठेवलं आणि ते ठेवल्यानंतर 7व्या दिवशी ते दरवाजे वगैरे त्यावेळेसचे जे जुने जुने पद्धतीचे मंदिर होते ते दरवाजे लावलेले होते, ते आपोआप कडी उघडली आणि जर पाहिलं तर ती मूर्ती जुडल्या गेली. आजही त्या मूर्तीच्या मागच्या बाजूला रक्ताचे सगळे आपल्याला रक्ताचे खुणा दिसतात.
रक्त म्हणजे जुडलेलं रक्त निघालेलं असं आपल्याला मागच्या बाजूला आजही मूर्तीच्या मागच्या बाजूला आहे. आणि त्या दिवसापासून जो कोणी त्या मूर्तीला श्रद्धेने मनोभावाने त्यांनी आपली मनोकामना तिथे बाबाच्या चरणी अर्पण केली. आजपर्यंत मी 50 वर्षापासून तिथे कार्यरत आहे. मी अनेक अतिशय बाबांचे ऐकलेले आहे आणि सगळ्यांचे मनोरथ, कारण संसारामध्ये सगळ्याचं सुखदुःख चालत असतं. ज्यांनी ज्यांनी आपल्या आपल्या परीनं बाबाच्या जवळ श्रद्धेनं मनोरथ केलं ते मनोरथ त्यांचं पूर्ण झालेलं आहे. ही यात्रा 4, 5, 6, 2 तारखेपासूनच चालू होती. 2 ते 2.5 लाख भाविक येतात आणि ह्या यात्रेमध्ये कमिटीकडून राहण्याची सर्व व्यवस्था केलेली आहे. जास्तीचे लोक आल्यास त्यांच्यासाठी कोप्याची व्यवस्था केलेली आहे, वॉटरप्रूफ मंडपाची व्यवस्था केलेली आहे. त्याचप्रमाणे येणाऱ्या भाविकासाठी स्नानाची सगळ्या बाबीची व्यवस्था करून त्यांची भोजनाची सुद्धा एक महाप्रसादी दाता श्रीमान श्री धर्मानुरागी डॉक्टर मोतीलालजी, झुंबरलालजी, हिरालालजी, शांतीलालजी, अलकेश कुमारजी, शैलेश कुमारजी रावका ह्या परिवारातर्फे महाप्रसादीचं आयोजन केलेलं आहे. तसेच ह्या प्रसंगी आचार्य प्रणाम सागरजी, उपाध्याय वीरेंद्र सागरजी, त्यांचे सर्व संघस्थ माताजी आणि जवळजवळ परभणीकडूनही 2 साधू असे साधू संतांचा सुद्धा सानिध्य लाभणार आहे. ह्या क्षेत्रामार्फत jain समाजाच्या मुलासाठी फ्री म्हणजे विनामूल्य गुरुकुल चालवलं जातं. इथे एक धन्नाबाई दीपचंद टेक्निकल नावाची शाळा आहे, ज्याच्यामध्ये 700 विद्यार्थी आज तिथं शिक्षण घेत आहे. परिसरातील सर्व आदिवासी भाग असल्यामुळे आदिवासी समाजाचे व सर्व समाजाचे विद्यार्थी तिथं शिक्षण घेतात. खूप चांगल्या प्रकारची शाळा आहे. तिला सुंदर शाळा म्हणून सुद्धा पारितोषिक मिळालेलं आहे आणि शाळेला अनेक वेळेस जिल्हा परिषदमार्फत नंबर 1ची जिल्ह्यातील शाळा म्हणून त्यांना संबोधलेलं आहे. त्याचप्रमाणे आज आपण जिथं बसलो तेही ह्या ट्रस्टमार्फत हे छात्रावास चालतं. बाहेरून येणाऱ्या इथं 140 विद्यार्थ्यांची व्यवस्था केली जाते. ते विद्यार्थी कॉलेजचे विद्यार्थी असतात. इथून अनेक CA झाले, इंजिनियर झाले, इंडस्ट्रियालिस्ट झाले, वेगवेगळ्या पदावर गेले आणि अशा प्रकारचे हे ट्रस्टमार्फत चालवल्या जातं. मी सर्व पत्रकार
मंडळाचे अध्यक्ष आदरणीय श्रीमान सुरेश कुमारजी कासलीवाल साहेब, विश्वस्त मंडळाचे विश्वस्त आदरणीय श्रीमान ललित कुमारजी पाटणी, विश्वस्त श्रीमान ॲडव्होकेट MR Badjate साहेब, कार्यकारिणी मंडळाचे उपाध्यक्ष आदरणीय हेमंत कुमारजी बाकलीवाल साहेब, तसेच कार्यकारिणी मंडळाचे उपाध्यक्ष आदरणीय श्रीमान जयकुमारजी बाकलीवाल साहेब, कार्यकारिणी मंडळाचे महामंत्री श्रीमान निलेश कुमारजी काला हे सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहेत. तसेच या यात्रा महोत्सवासाठी ज्या विविध समित्या बनविलेल्या आहेत त्या समिती प्रचार प्रसार समितीचे संयोजक श्री नरेंद्र अजमेरा आणि सहसंयोजक श्री पियुष कासलीवाल हे सुद्धा दोघं या ठिकाणी उपस्थित आहेत. एक तर निवास व्यवस्थेची एक समिती आहे, कोपिला एक मंडप समिती, त्यानंतर एक समन्वय समिती जी मुख्य समिती असते जी इतर सर्व समित्यांशी समन्वय साधून यात्रा नियोजनाचं संचालन उत्कृष्टरित्या केलं जातं. परिवहन समिती आहे, पूजन अभिषेक समिती आहे, त्यानंतर तुमची स्वच्छता समिती आहे, भंडारा समिती आहे, आरोग्य समिती आहे, परिवहन समिती आहे, पायी येणारे जे यात्रेकरू आहेत त्यांच्या सुविधांसाठीची जी समिती असते ती समिती आहे. त्यानंतर 2 दिवस जे पायी येणारे यात्रेकरूंचं जे संचलन, चहा पाण्याची नाश्त्याची जी व्यवस्था असते त्या दृष्टिकोनातून सुद्धा गाडीवाट या ठिकाणी jain फ्रेंड्स ग्रुपच्या माध्यमातून पूर्ण आजपासून ती व्यवस्था सुरू झालेली आहे, तर तीही व्यवस्था आहे. अशा प्रकारच्या विविध.
Now and press the bell icon. Never miss an update.